जाणून घेऊया आपल्या मराठी आडनावे व त्यांचा मूळ इतिहास. एक नंबर आहे शेलार. शेलार हे शिलाहार वंशीय आहेत. नंबर दोन मोरे हे महान सम्राट चंद्रगुप्त मौर्य यांचे वंशज आहेत. यानंतर आहे चाळके. हे चालुक्य वंशीय म्हणजे चालुक्य जे राजे महाराजे होते हे त्यांचे वंशज आहेत. मालुसरे मल्ल कुळवंश तानाजी मालुसरे. यानंतर आहे कदम. कदम हे कदब कुळवंशीय आहेत. साळवे विजयनगर साळूब कुळवंशीय. यानंतर आहे जाधव. जाधव हे श्री भगवान श्रीकृष्ण यादव कुळवंशी आहेत. यादवचाच अपभ्रंश जाधव झालेला आहे. यानंतर आहे पालवे दक्षिणेतील पल्लव कुळवंशीय. यानंतर पवार हे परमार कुळवंशीय आहेत. तर आहे शिंदे. शिंदे हे नागकुळ शिंद कुळवंशीय आहेत. यानंतर आहे चव्हाण. चौहान हे चौहान कुळवंशी आहेत. पृथ्वीराज चौहान याच वंशातील होते. यानंतर आहे राणे हे राणा कुळवंशी आहेत. यानंतर आहे दळवी. दळवी हे पळवणीचा राजा. यानंतर आहे सुर्वे. सुर्वे हे सूर्यराव बिरुद धारण करणारा चौहान आहेत. यानंतर आहे ठाकूर हे क्षत्रिय जमावाचे सरदार आहेत. यानंतर महाडिक परसुजी राजे महाडिक यांचे हे कुळवंशी आहेत. यानंतर जगताप. जगताप हे प्रतिकूल परिस्थितीत तोंड देणारे सरदार कुळवंशी आहेत. यानंतर मोहिते छत्रपती शिवाजी महाराज यांचे सासरे भिकुजी चव्हाण यांचे उपनाव आहे. लाड हे प्राण्यांची खरेदी विक्री करणारे होते. आगलावे तोफखान्यातील तोफांना आग देणारे सरदार कुळवंशी आहे. गावडे कर्नाटकातील गौंड हा प्रतिष्ठित पदाधिकारी. यानंतर आहेत पाटील गावातील प्रतिष्ठित आणि धनवान कुळवंशीय. शिर्के हे सैन्यातील आघाडीवर असणारे कुळवंशी. यानंतर गायकवाड इसवी सन सोळाशे एक्केचाळीसमध्ये पहिल्या वर्षी शिवाजीराजे बंगलोरहून पुण्यात जाताना विजापुरास शहाजीराजासोबत होते. त्यावेळी एके दिवशी फिरत असताना विजापुरातील एका रस्त्यावर एक कसाई गाय कापत होता. अकरा वर्षाच्या शिवाजीराजांनी तो गोवध पाहिला. त्यांना तो गोवध सहन झाला नाही. त्यांनी सोबतच्या अंगरक्षकाला हुकूम दे केला, त्या कसायाचे हात कलम करा. विजापुरात थोडी गडबड झाली, पण राजदरबाराची प्रतिष्ठा लक्षात घेऊन कोतवालाने प्रकरण मिटवले. सायंकाळी जिजामातांनी विचारले, तो गोवध थांबवणारा कोण? सर्वांनी कृष्णाजी म्हणून सांगितले. तेव्हा जिजामाता म्हणाल्या, वा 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 कृष्णाजी, तुम्ही तर गायकवाडी आहात, म्हणजेच गायकवाड. हा होता आपल्या मराठी आडनावाचा इतिहास. हा होता एक भाग. पुढील भागात आपण इतर आडनावांची माहिती पाहणार आहोत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.